नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे सुनील यूट्यूब चॅनलवर. तुम्ही बघू शकता, मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या भव्य दिव्य अशा नऊशे एकर सभासाठी ग्राउंडची पाहणी केली आहे. ही ग्राउंडची पाहणी करताना त्यांनी तेथील मराठा समाजाशी संपर्क केला आणि असे त्यांच्या लक्षात आले की ही जमीन केवळ मराठा समाजाची नसून इतर इतर ओबीसी समाजाची सुद्धा आहे आणि त्यांचा मनोज जरांगे पाटील यांना पूर्ण पाठिंबा असल्यामुळे तेथील शेतकरी हे मनोजदादा जरांगे पाटील यांना त्यांची जमीन स्वइच्छेने त्यांच्या सभासाठी देत आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे नऊशे एकरच्या सभासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांची पाहणी करत आहेत आणि तुम्हीच बघा काय म्हणाले तेथील शेतकरी.
एक मोठ्या मनानं जमीन देऊन टाकली. कोणतीही नुकसान भरपाई न घेता जमीन दिली. आम्हाला काही भरपाई द्या वगैरे नुकसान नाही का जे काही असेल ते समाजासाठी. आणि विशेष म्हणजे अं, म्हणजे मराठा समाजाचे तर आहेच याच्या- याच्यामध्ये जमीन, पण अदर समाजाचे पण याच्यामध्ये जमीन आहे. त्यांनी पण जमीन सभासद.
या जमिनीवरती अति भव्य चित्र निर्माण होणार आहे. अ, या या सभेची ज्यांना उत्सुकता आहे असे कार्यकर्ते सुद्धा आतापासून या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. अ, काय सांगाल तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला, ही सभा कशी असेल आणि चित्र कसं असेल? नक्कीच अ, मराठा क्रांती मोर्चाचा
पाटील साहेब, थांबा म्हणून राहिले.
मनोज जरांगे पाटील.
थोडस बाहेर, थोडं थोडं फिरा ना.
मीडियाला
आपण एका ठिकाणी.
सिद्धार्थ दादा, थोडं व्हिज्युअल घेऊ दे ना दादा, जरा इकडच्या बाजूला.